नमस्कार. आज वसईत एका कार्यक्रमामध्ये उषा मंगेशकर ह्या इथे आलेल्या आहेत आणि ह्या आज आपल्याशी बोलत आहेत. आपण ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. ताई, नमस्कार.
नमस्कार.
वसईत आल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
फार आनंद झाला मला, कारण इथं झाडी बघून आनंद झाला, जी आम्हाला बघायला मिळत नाही.
वसई आल्यानंतर तुम्हाला गोव्याची थोडीशी आठवण झाल्यासारखी वाटते का?
थोडंसं, विशेष नाही, गोव्यासारखं वाटतं.
आज आम्हाला तुम्हाला एक असा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जे जुने गायलेले गाणे आहेत ते आज रिमिक्स करून जेव्हा आज तिकडे वाजवले जातात, तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
जुनी गाणी आम्ही स्वतःची गायलेली ऐकायला बरं वाटतं, पण रिमिक्स करतात आणि त्याच्यात दुसरे गातात ते नाही बरं वाटत.
कारण तुम्ही गायलेली गाणं आहेत ती प्रत्येक मनुष्य, प्रत्येक लोक गुणगुणत असतो. रिमिक्स झाल्यानंतर त्यांना ते वेगळं पण वाटतं. त्याबद्दल आम्ही
नाही, नाही, ते गाणं आनंदाने गातात, घरामध्ये गातात, गुणगुणतात, कार्यक्रमात गातात, पण रेकॉर्ड जे करतात आमचा आवाज काढून तो स्वतःचा, ते इतकं बरोबर वाटत नाही गाणं.
आता जे नवीन नवीन काही गायक आता उदयास येत आहेत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
उदयास येणारा हा एकच गायक माझ्यासमोर आहे, छान गातो फार आणि त्याला लकीली त्याच्या नशिबाने त्याला क्लासिकल गाण्याची बैठक आहे. जर थोडं क्लासिकल शिकलात, थोडं नाही, व्यवस्थित शिकलात, तर तुमचं स्थान कुणी हलवू शकणार नाही. तुम्ही कितीही गात राहिलात तरी तुमचा आवाज खराब होणार नाही. आपण पण याचा आवाज गेला त्याचा तसं होणार नाही, कधीही होणार नाही. म्हणून क्लासिकल शिका हे आमचं पहिलं म्हणणं आहे.
धन्यवाद. तर आपण आता बघितलं, एवढ्या मोठ्या गायक आणि मोठ्या घराण्याच्या उषाताई आज आपल्याला संदेश देतात की तुम्ही सराव करा आणि सराव केल्यानंतर तुमचा आवाज चांगला असेल तर तुम्ही कुठे लपणार नाही.